बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. बहीण भावाच्या रक्ताची नाती जपणारा हा सण राखीपौर्णिमेला घरोघरी साजरा केला जातो. पण रक्ताचं नातं नसताना देखील सीमेवर अहोरात्र तैनात राहून देशाचं संरक्षण करणाऱ्या सैनिकांना पत्ररूपाने आणि स्वतःच्या हाताने राखी बनवून पाठवण्याचा अनोखा उपक्रम नेवासा येथील कैलासवासी सौ सुंदरबाई गांधी कन्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी राबवला.
भारतीय संस्कृतीमध्ये रक्षाबंधन सणाला फार महत्त्व आहे. बहीण भावाचे नाते रक्षाबंधनमुळे रूढ होते. या सणाचे औचित्य साधून कैलासवासी सौ सुंदराबाई गांधी विद्यालय यांचा रक्षाबंधन असेही हा कार्यक्रम विद्यालयात पार पडला. विद्यालयातील कला शिक्षिका श्रीमती गोरे मॅडम यांनी एक अनोख्या उपक्रमाचं आयोजन केलं होतं.
राबवले. त्यामध्ये हा नवीन उपक्रम आम्ही राखी बनवायची स्पर्धा हा आहे. आम्ही सगळ्यांनी आमच्या हाताने राखी बनवलेल्या आहे. आमच्या शाळेच्या श्रीमती गोरे मॅडम यांनी हा उपक्रम राबवला आहे. आमच्या मोठ्या वर्गातल्या मुली यांनी त्यांच्यासाठी पत्र लिहिले आहे. आम्हाला ह्या या उपक्रमामध्ये आनंद आहे.
प्रत्येक सण साजरा करतो, अनेक सण साजरा करतो. तसंच हा रक्षाबंधन हा एक सण आहे जो आपण आपल्या कुटुंबियासोबत साजरा करतो. पण आपण आपण आपल्या कुटुंबियासोबत असतो, पण सैनिक हे आपले आमच्यातलेच बंधू आहेत आणि ते सीमेवर असतात, ते कुटुंबियासोबत हा सण साजरा करू नाही शकत. पण त्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवत आहे, कारण आम्ही आमच्या स्वतःच्या हाताने राख्या बनवून त्यांना कुरिअर पाठवणार आहे, क्योंकि कारण की आम आमचे ते ते पण आमचे बंधूसारखेच आहात आहेत.
निमित्त आम्ही सैनिकांसाठी राख्या पाठवत आहोत, कारण की आपण आपल्या कुटुंबा आपण आपल्या कुटुंबासोबत आनंदी असतो, पण सैनिक आपल्या सीमेवर रक्षण करत असतात, तर त्यामुळे त्यांच्या ते आपल्या आनंद आनंदामध्ये सहभागी होऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही बनवलेल्या राख्या त्यांच्यासाठी पाठवत आहोत.
सीमेवर अहोरात्र तैनात राहून देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांना आणि स्वतः तयार केलेल्या राख्या पाठवण्याचं आयोजन विद्यालयाच्या प्राचार्य सौ देशमुख मॅडम यांच्या नेतृत्वाखाली केले होते. यावेळी Shrimati Pansare madam, Shrimati Gore madam, Shrimati Raut madam, Shrimati Sonawane madam, Shrimati Adsure madam, Shri Chavan sir, Patekar sir, Bhatane sir, Pawar sir, Darandale sir हे उपस्थित होते. शिक्षणाबरोबरच विद्यालयातील मुलींचा सर्वांगीण विकासाला वाव मिळावा आणि तसेच विद्यालयातील मुलांमध्ये देशभक्ती जागृत व्हावी यासाठी शाळेतील प्राचार्य सौ देशमुख मॅडम आणि शिक्षक कर्मचारी वृंद सातत्याने प्रयत्न करत असतात.
रक्षाबंधन आहे आपली हिंदू संस्कृती, प्राचीन जी संस्कृती आहे, तर या संस्कृतीचं महत्त्व खूप आहे की रक्षाबंधन हा जो सण आहे तो एक आपुलकीचा, आत्मीयतेचा, भावा बहिणीच्या प्रेमाचा असतो.
परंतु आम्ही हा अनोख्या पद्धतीने साजरा केलेला आहे की आमच्या विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांनी टाकाऊपासून टिकाऊ अशा चांगल्या राख्या तयार केलेल्या आहेत आणि ह्या राख्या तयार त्याचं प्रदर्शन आम्ही भरवलं. आणि त्याचप्रमाणे की ह्या ज्या राख्या आहेत तर त्या देशाच्या सीमेवर जे काही जवान आहेत, सैनिक आहेत, तर ते तिथं असल्यामुळं आपली सगळी सुरक्षितता होते, आपण सुखी राहू शकतो. आणि या बांधवांना राख पा राख्या पाठवणे हे आपलं कर्तव्य आहे. एक राष्ट्रभक्ती या मुलींमध्ये जागृत व्हावी.
कैलासवासी सौ सुंदरबाई हिरालाल गांधी कन्या विद्यालयामध्ये आम्ही दरवर्षी अभ्यासाबरोबरच अभ्यासपूरक कार्यक्रमांची रेलचेल विद्यार्थिनींमध्ये करत असतो. खरं तर केवळ शैक्षणिक ज्ञान देणं पुरेसं नाही आहे, त्याचबरोबर विद्यार्थिनींमधल्या सर्वांगीण गुणांचा विकास व्हावा या अनुषंगानं खरं तर आमच्या विद्यालयातील कला शिक्षिका श्रीमती गोरे मॅडम सातत्यानं नवनवे उपक्रम राबवत असतात. याही वर्षी आमच्या विद्यार्थिनींमध्ये एक सामाजिक भान जागृत व्हावं, कारण बऱ्याचदा केवळ मूल्य शिक्षण मिळायला पाहिजे असं आपण नुसतं म्हणतो, पण त्या अनुषंगानं कृती कार्यक्रम केले जात नाहीत. यावर्षी आम्ही सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिकांच्या विषयी आमच्या विद्यार्थिनींच्या मनामध्ये ज्या काही भावना आहेत त्या भावना त्यांच्यापर्यंत पत्ररूपाने पोचवाव्यात आणि रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम आहे, ज्या दिवशी सर्वजण आपापल्या आनंदात सहभागी असतात, अशा वेळेला मात्र सैनिक सीमेवरती तैनात राहून देशाचं आणि आमच्या सर्वांचं रक्षण करत असतात, ही भावना मुलींमध्ये जागृत व्हायला पाहिजे.
प्रतिनिधी Amit Mapari, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Nevasa.